रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. आपण आज दास महाराजांचा रांगोळी घातली गुलालाची, दास महाराजांनी लिहिलेला हा अभंग आहे. रांगोळी घातली गुलालाची, स्वारी आली गणरायाची. उद्या गणेश चतुर्थी आहे. प्रत्येकालाच एक उत्कंठा लागली असते, तशीच उत्कंठा गणराया कधी येणार ही उत्कंठा ही प्रत्येकालाच असते. जशी आपण मागील अभंगामध्ये गणराया लवकरई भेटी सकळांसी देई, संत श्रेष्ठ तुकोर तुकोबारायांना पण ती उत्कंठा लागली होती. आता दास महाराज म्हणतायत की रांगोळी घातली गुलालाची, आता गणपती आलाय. संतश्रेष्ठ तुकोबारायांनी साथ घातली होती की गणराया लवकर येई भेटी सकळांसी देई. आता दास महाराज म्हणतायत ती रांगोळी घातली गुलालाची, स्वारी आली गणरायाची. म्हणजे गणपती आला आहे आणि त्याविषयी त्यांनी काय काय त्याच्या आराधनेसाठी काय काय केलं या अभंगामध्ये त्याने आपल्याला सांगितलेलं आहे. स्वारी आली गणरायाची. गणरायाला काय आवडतं? दुर्वा पुष्प बहुप्रिय माळा, हार रत्नांचा शोभला, नैवेद्य मोदकाचा केला, प्रसाद वाटोणी काला केला. दास मने श्री गणराया, मस्तक ठेवितो तुमच्या पाया. रामकृष्ण हरी. आपण एक गाण्याचा छोटासा प्रयत्न करू. आ आ आ आ आ आ आ आ रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी रांगोळी घातली गुलालाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची. आ दुर्वा पुष्प बहुप्रिय माळा, दुर्वा पुष्प बहुप्रिय माळा, हार रत्नांचा शोभला, हार रत्नांचा शोभला, हार रत्नांचा शोभला, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची.
नैवेद्य मोदकाचा केला, नैवेद्य नैवेद्य मोदकाचा केला, नैवेद्य मोदकाचा केला, नैवेद्य मोदकाचा केला, नैवेद्य मोदकाचा केला, प्रसाद वाटून काला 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 केला. स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची. रांगोळी रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची. दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया, श्री गणराया, दास म्हणे. आ आ आ आ आ आ आ आ दास म्हणे श्री गणराया, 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 दास म्हणे दास म्हणे दा दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे आ आ आ आ दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे आ दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया, दास म्हणे श्री गणराया, मस्तक ठेवितो तुमच्या पाया, मस्तक ठेवितो तुमच्या पाया. स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची. रांगोळी रांगोळी घातली गुलालाची, रांगोळी घातली गुलालाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची, स्वारी आली गणरायाची.